नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमधील उमेदवारांना जनतेसमोर साधं, सोपं, सहज आणि अखंड भाषण कसं करायचं याचा नमुना पाठ या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. यामध्ये सलग आपण अखंडपणे भाषण करू शकता असा नमुना या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाषणाला सुरुवात करतोय. मान्यवर उपस्थित नागरिक हो, माझ्या मातृभूमीची लेकरं असलेल्या सर्व बांधवांना, आपणा सर्वांना मनापासून नमस्कार. आपल्या आशीर्वादामुळं आणि आपल्या प्रेमामुळं आणि आपल्या विश्वासामुळंच आज मी आपल्यासमोर उभा आहे. निवडणूक हा फक्त पदाचा किंवा सत्तेचा प्रश्न नाही, तर निवडणूक म्हणजे आपल्या गावाची, आपल्या वॉर्डाची, आपल्या गटाची, गणाची, आपल्या नगराच्या विकासाची खरं तर ही संधी असते. आपल्या भागाचा विकास वेगानं पुढे नेण्याची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आपणच माझ्यावर सोपवावी म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात मी उभा राहिलो आहे. आज आपल्या परिसरात अनेक कामं अर्धवट आहेत. काही ठिकाणी रस्ते आहेत पण दर्जा नाही, पाणी आहे पण ते नियमित नाही, आरोग्य सुविधा आहेत पण उपलब्धता नाही, शाळा आहेत पण विकास नाही. जनतेला मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत हा माझा पहिल्यापासून पक्का विश्वास आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो की माझं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित नाही, तर ते काम केंद्रित, विकासाच्या केंद्रित आहे असं या ठिकाणी मला सांगायचं आहे. आपल्या गावातील शेतकरी दिवस रात्र मेहनत करतायत, कामगार कष्ट करतायत, महिलांना सुरक्षित वातावरण मिळायला हवं, तरुणांना रोजगार मिळायला हवा आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याचा मजबूत पाया घालता येईल अशी सुविधा मिळायला हवी. ही सगळी कामं बोलण्यापुरती नसतात, तर तिच्यासाठी धडपड करावी लागते, सातत्य लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा लागतो आणि कामामध्ये झोकून देण्याची वृत्ती असावी लागते आणि ती वृत्ती तुम्ही माझ्याकडे आहे हे तुम्ही माझ्या कामावरून पाहिलेलं आहे. मित्रांनो, मी आज आपल्याला कोणतंही खोटं आश्वासन देत नाही, स्वप्नांची फुगवलेली पाखरं या ठिकाणी देत नाही. मी सांगतो तेवढंच करेन आणि केलेल्या प्रत्येक कामाची जबाबदारी ही माझी स्वतःची असेल. सामान्य माणसाचा प्रश्न, शेतकऱ्यांवर आलेल्या संकटांचं निराकरण आणि आपल्या गावातील, आपल्या भागातील तरुणांना स्थानिक पातळीवरती रोजगार उपलब्ध करणं, महिलांसाठी स्वयंसहायता गटांना बळ देणं, शाळांची विकास कामं, रस्ते, पाणी, गटार, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गोष्टींचं नियोजन हे माझ्या पहिल्या दिवसापासूनचं प्राधान्याचं विषय असतील. आपण मला संधी दिली तर मी फक्त निवडून जाणार नाही, तर आपणासोबत राहून प्रत्येक आपल्या भागातील समस्याचं सोडवणुकीसाठी मी मैदानात उतरणार आहे. आपण माझ्यावरचा विश्वास टिकून धरलात तर येणाऱ्या पंचवार्षिक काळामध्ये आपल्या परिसराला एक विकसित सुसंस्कृत आणि प्रगत करू की आपल्या गावाचा प्रत्येक नागरिक अभिमानानं सांगेल, हो, हा आमचा भाग आता बदलला आहे. मी आज आपल्या सर्वांच्या समोर एकच अपेक्षा करेल, मला मत द्या म्हणजे मी नेता होईन अशी अपेक्षा मला नाही. मला मत द्या म्हणजे प्रत्येक आपण दिलेली जबाबदारी मी विश्वासानं, प्रामाणिकपणे आणि तुम्हा सर्वांना विचारात घेऊन ती पार पाडेन. आपला माणूस म्हणून मी उभा राहीन ही भावना घेऊन मी हात पुढे करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं एक एक मत माझ्यासाठी नव्हे तर आपल्या स्वतःच्या विकासासाठी, आपल्या वॉर्डाच्या, गटाच्या, गणाच्या विकासासाठी द्या. आपला विश्वास ही माझी खऱ्या अर्थानं ताकद आहे. मित्रांनो, आपल्या आशीर्वादानंच मी पुन्हा एकदा आपणासोबत परिवर्तनाची नवी वाट तयार करणार आहे. यासाठी मित्रांनो, तुमचं मतदानरूपी आशीर्वाद माझ्या पाठीशी भक्कमपणे राहू द्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाचा विकासाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम मी करेल, एवढीच या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगेल आणि तुमचा विश्वास आणि तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी कायम असू द्या ही अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.